माकडांच्या त्रासासाठी वन विभागानं एक नवी युक्ती आणली आहे. काय सांगते? मुंबई शहरात वाढत्या माकडांच्या त्रासावर नियंत्रण आणण्यासाठी वन विभागाने भन्नाट योजना लागू केली आहे. या योजनेनुसार उपद्रवी तसेच लोकांना त्रास देणारी माकडे पकडणाऱ्यांना सरकारकडून प्रत्येकी सहाशे रुपये दिले जाणार. अलीकडेच मुंबईसह उपनगरात माकडांचे घरामध्ये घुसणे, अन्नपदार्थ लोकांकडून हिसकावणे आणि शेतीत नुकसान करणे असे प्रकार वाढले आहेत. यावर उपाय म्हणून वन विभागाने नवीन योजना सुरू केली आहे. प्रत्येक पकडलेल्या माकडासाठी सहाशे रुपये मोबदला मिळणार आहे. पकडणारा प्रशिक्षित असणं आवश्यक आहे. माकड पकडताना शांतपणे व पिंजरा वापरून बळजबरीशिवाय करावे आणि पकडल्यानंतर माकड दहा किलोमीटर दूर जंगलात सोडावे. जर जखम झाली तर वन विभाग जबाबदार नाही. शेतकरी किंवा नागरिकांसाठी ही योजना खूप मदत करू शकते. तुमच्या परिसरात माकडांचा त्रास होत आहे का? कमेंट करा, शेअर करा आणि वन विभागाशी संपर्क नक्की साधा.